नमस्कार प्रेक्षक हो, कसे आहात? स्टार प्रवाह वाहिनीवर प्रसारित होत असलेली ठरलं तर मग ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. सुरुवातीपासूनच टीआरपीच्या यादीत या मालिकेने अव्वल स्थान टिकवून ठेवले आहे. मालिकेमधील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनयाने घराघरात ओळख निर्माण केली आहे. या मालिकेतील खास पात्र म्हणजे चैतन्य, ज्याची भूमिका कलाकार chaitanya sardeshpande यांनी साकारली आहे. चैतन्यविषयी सांगायचे तर केवळ 4 वर्षांचा असताना त्याने नाट्यसृष्टीत पहिलं पाऊल टाकलं. नाटकांपासून पुढे त्याचा प्रवास मालिका, चित्रपट आणि वेब सिरीजपर्यंत पोहोचत गेला. अभिनयाबरोबरच चैतन्याला लेखनाचीही प्रचंड आवड आहे. आजवर त्याने उकळी, फोबिया, माकड, ठसका, गुगलीफाय, रविवार डायरीज, कोण म्हणत येणार नाही, विसर्जन यांसारख्या तब्बल 22 एकांकिका आणि नाटकांचे लेखन केले आहे. तसेच गेमाडपंती आणि दुरुस्त या वेब सिरीजचे लेखन देखील त्याने केलं आहे. अभिनेता म्हणून तो फ्लेश आणि मुंबई डायरीज या वेब सिरीजमध्ये झळकला आहे. ठरलं तर मग सोबतच चैतन्याने सावित्री ज्योती, अल्टीपल्टी सुंबडीत कल्टी यांसारख्या मालिकांमध्येही काम केले आहे. चैतन्याला अभिनय आणि लेखनाचं बाळकडू मिळालं ते थेट घरातूनच. चैतन्य म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेते, लेखक आणि दिग्दर्शक dhananjay sardeshpande यांचा मुलगा. dhananjay sardeshpande यांच्या आयुष्याचा प्रवासही तितकाच प्रेरणादायी आहे. लहानपणीच त्यांना नाटकाचं वेड जडलं. शाळेत असतानाच त्यांनी अनेक बाल एकांकिकांमध्ये काम केलं. दिवसा नोकरी आणि रात्री लेखन असा त्यांचा संघर्षमय प्रवास सुरू राहिला. नाटक लिहिणं, दिग्दर्शन करणं आणि त्यात अभिनय करणं हे तिन्ही जबाबदाऱ्या त्यांनी कुशलतेने सांभाळल्या. त्यांनी आजवर संगीत दहन आख्यान, प्रतिगांधी, जाईच्या कळ्या, पट्टेरी, सिद्धराम सोडोकू, कातडो, आधिंबाच्या बेटावर यांसारख्या अनेक बालनाट्यांचे लेखन, दिग्दर्शन केले आहे. dhananjay sardeshpande यांना पुढे मराठी आणि हिंदी चित्रपट तसेच मालिकांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यांनी तुकाराम, तमाशा लाईव्ह, सलाम, लेथ जोशी, बोलबोल राणी, गारुड यांसारख्या मराठी चित्रपटांत तर मुंजा, अलबेला, आलम या हिंदी चित्रपटांत काम केलं आहे. मालिकांमध्ये कट्टीबट्टी, चंद्रविलास, पोस्ट ऑफिस उघड आहे, राजा राणीची ग जोडी अशा मालिकांत त्यांची दमदार उपस्थिती दिसली. तसेच अथांग, मी पुन्हा येईन, शांतीत क्रांती या वेब सिरीजमधूनही त्यांची कला झळकली. dhananjay sardeshpande अनेक वर्षांपासून उन्हाळी आणि दिवाळीच्या सुट्टीत बालनाट्य शिबिरे घेतात, जिथून अनेक कलावंत घडले आहेत. त्यांच्या फारच टोचले, वाडा चिरेबंदी, संगीत दहन आख्यान या नाटकांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. dhananjay sardeshpande आणि chaitanya sardeshpande ही बाप लेकांची जोडी आज नाटक, चित्रपट आणि मालिकांमध्ये दर्जेदार काम करत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक तर कराच, पण हाईप सुद्धा करा. मनोरंजन विश्वातील नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.